पूजा
काय हो?
जेवायला दे ना.
जेवायला भूक लागली?
मग
माई मी दळण करायला नव, आजच्या दिवस खाणं घेऊन हातानं.
आता ना
हम्म. खाणं काय झालं एका दिवशी खाल्लं तर?
अगं ते भाकरच गोड लागत नाही आता हाताने घेतलं ना.
भाकर नाही केली आज, मी पोळे केल्या खा.
पोळ्या तर बिलकुल गोड लागत नाही आता.
मी काय करणार आहे तिथं तुमच्या पाशी बसून शिने? मटण आणले.
तू जर बसलीस ना तर तुझ्याकडे बघू बघून तसं जेवण जात आहे जरा जास्त.
<laughs>
हा
पांचट बोला एक नंबर आहेत.
खरंच खरंच खरं सांगतोय,
जा बरं वा. खाना आजच्या दिवस घेऊन. मटण आणले मी, थोडंच वाढते तुम्हाला लगे.
लय लाडात येऊ नको, चल जेवायला दे.
लाडात कसलं दळण करते मी, जा खा घेऊन.
हा दळण करते म्हणजे काय झालं?
काही नाही झालं, पण आवरू द्या ना पटापट काम.
चल जेवायला दे, उठ.
जा ना वा, जा ना तुमचं तुम्ही खाना.
इतके नाटक. हा
नाटक नाही, खरं सांगायला मी तुम्हाला.
उठ ना,
जा ना हो तुम्ही जेवा ना.
चल पटकन उठ, जेवायला मला भूक लागली आहे.
नाही जेवणार तुमच्या हातानं घेऊन.
नाही
जा तिकडं, उगाच लग्न केलं खरंच मी.
ते नाटक नका करू, चल लवकर जेवायला दे.
मग तरी खाल्ला असं तुम्ही हाताने घेऊन नाही का?
तू मरूस तर हाताने घेऊन एकदाही खाणार नाही.
बर,
तू मेली तर तुला असं म्हणेन पूजा ये ना जेवायला इथं.
जस काय मी मेल्यावर येणार आहे तुम्हाला वाढायला स्वर्गातून खाली.
ये मी चल ना.
जाणं व जाणं, जेवण करा जाणं व.
किती नाटक करतेस ग तू?
काही नाटक आहे तुम्हाला? नाटक दिसत आहे, मी दळण करायला ते दिसत नाही.
हा त्यानंतर अगं तुझं नवरा एवढं प्रेम आहे आणि लोकांना सांगते नवरा कवाच्याने जेवायला दे दे म्हणतोय, तर तू किती नाटक करायला लागली तू?
नाटक आहेत का हो? काम करते मी म्हणून म्हणलं.
चल उठ, उठ लवकर उठ.
आणि एक तर ते मटण आणले, मला तसलं वास येत आहे त्याचा. आणि मी काय करणार आहे तिथं बसून तुमच्या तोंडापाशी तिथं?
अगं तू ब्राह्मणाची आहे ते आधीच विचार करायचा ना.
हम्म.
असं मटण खाणारा नवरा करू का नको करू, त्याला मटण वाढावं लागन, भांडी घासावं लागन.
हम्म. नव्हतं तुम्ही बी लई नाटक करायला आता.
चल लवकर उठ.
चला बरं व्हा तिकडं, बसा बरं पटकन. हम्म.
चला बसा पटकन, बसा काय
सहाशे रुपये किलो आहे.
असन पण.
असन पण म्हणजे काय, त्या बापाचं दुकान नाही आहे.
चला बसा.
वा
माय ग,
हा असं आता कसं शिकली.
खा बरं खा.
हा माझं जेवण होस तर असं बसायचं,
इथं काय करणार आहे मी बसून?
माझ्या ताटाकडे लक्ष द्यायचं, काय कमी आहे काय जास्त आहे.
बर जेवा.
हा
जाऊ द्या म्हणलं दळण दळायला तर नाही म्हणतात.
दळण दळण दळायला जाऊ दिलं असतं ग, पण तुला अशी सवय लागून जाईल ना,
हम्म मग कशाची हो?
तुम्हाला जेवता जेवता असं उठून जाशील पण अजून
आता काम असल्यावर जावंच लागल ना बरं.
मग जावं लागेल ना.
<laughs> मी वाढतेच की रोज.
जेवायला कोण वाढन?
एखाद दिवशी बी तुम्हाला वाटतंय नको बाबा मला घेऊन खायचं.
रूल म्हणजे रूल, जायचं नाही म्हणजे जायचं नाही, कळालं?
बर.